मविआनं Jode Maro Andolan केलेलं होतं. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याचा निषेध नोंदवण्यात आलेला होता आणि आज आंदोलनावर अजित पवारांनी टीका केलेली होती. त्या टीकेला संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. मोदी शहांच्या जीवावर काकांचा पक्ष आणि चिन्ह चोरणाऱ्यांनी अशी भाषा करू नये असा टोला राऊतांनी लगावला.
राजकारण करू नका. त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडो Jode Maro Andolan, त्याच्यामध्ये काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडो Jode Maro Andolan. अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव?
जो आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळवून नेतात, <clears throat> त्यांनी अशी भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्या. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.
Zee twenty-four Taas.